हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजचा विषय आहे, तुम्ही तो थंबनेलमध्ये ऑलरेडी बघितला आहे आणि फारच उत्सुकता वाढली असेल की हा विषय नेमका कसा. तर आजचा विषय आहे नेमकी पुरुषांच्या लिंगाची लांबी आणि जाडी किती असते आणि ती कशी मेजर करतात. आजकालच्या जीवनामध्ये आपण बघतो की फास्ट फूड, जंक फूड किंवा अतिरिक्त जे घरचं जेवणापेक्षा बाहेरचं जेवण यामुळे खूप सारं वजन पण वाढतं आहे. व्यायामाचा अभाव, मानसिक टेन्शन, गोड जास्त खाण्यात येणं, यासाठी डाएट करणं फार गरजेचं असतं. पण आजची जी पिढी आहे या धावपळीच्या जीवनामध्ये हे सगळं विसरते आहे. हे विसरल्यामुळे त्यांचं वजन अतिरिक्त वाढल्यामुळे साईज प्रॉब्लेमसुद्धा त्यांना उद्भवू शकतो. लिंगाची साईज ही छोटी असू शकते. आमच्याकडे जे आत्तापर्यंत जे रुग्ण बघितलेत किंवा जे पेशंट्स बघितले की जे ह्या समस्या घेऊन आमच्याकडे येतात की लिंगाची लांबी इतरांपेक्षा आमची छोटी वाटते किंवा माझ्या मित्रांची लांबी जाडी माझ्यापेक्षा बरीच मोठी वाटते, आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण बघतो की त्यांची लांबी जाडी किंवा त्यांच्या लिंगाचे हाईट वगैरे ही जास्त असते. जेव्हा आम्हाला रुग्णमित्र येऊन हे प्रश्न विचारतात तर त्या ठिकाणी आम्ही त्यांचं मार्गदर्शन किंवा त्यांना सल्ला असा देतो की size is depend on your height. तुमच्या हाईटवरती डिपेंड ठरते तुमची साईज. मग हे सगळ्यांनाच लागू होतं का की माझी हाईट साडेपाच आहे, सहा आहे, तर आमचं लिंग पण त्या साईजनुसार पाच किंवा सहा का नाही? तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगतो की प्रत्येकालाच हा रूल लागू होत नाही. जसं काहींचं अनुवंशिकता असू शकते, काहींचं ॲक्सिडेंटल हिस्ट्री असू शकते, काहींचं लहानपणी फिमोसिसचं ऑपरेशन झालेलं असतं, त्यामुळे पण ते लहान वाटू शकतं. तर मग साईज हा पुढे जाऊन सिरियस इश्यू बनेल का किंवा आम्ही आमच्या पार्टनरला सॅटिस्फाईड करू शकेल का? तर या ठिकाणी आम्ही सांगतो की लिंगाची लांबी जाडी ही कुठल्याही सेक्शुअल रिलेशनमध्ये किंवा समागमामध्ये रोल करत नाही. सेक्समध्ये तुम्ही किती इन्व्हॉल्व होतात, किती फोर प्ले करतात किंवा समोरच्या व्यक्तीला तुम्ही किती सॅटिस्फाईड करतात, तुमचा स्टॅमिना किती आहे, यावरती सगळं तुम्ही लक्ष केंद्रित केलं गेलेलं असेल तर साईज त्या ठिकाणी कुठलाही मॅटर करत नाही. मग साईज नेमकी सर किती असावी, मग ती वाढवता येईल का, मग त्या ठिकाणी काही ट्रीटमेंट्स आहेत का खरंच? की काही डॉक्टर सांगतात की पेनाईल इंजेक्शन्स आलेले आहेत किंवा व्हॅक्यूम पंप्स आलेले आहेत किंवा काही तेलं आलेले आहेत, तर याच्याने खरंच लांबी जाडी वाढते का? तर ऑफकोर्स थोडाफार फरक नक्कीच जाणवू शकतो. पण ॲज एक्सपेक्टेड की काही पेशंट म्हणतात की सर मला सहा इंच लांबी पाहिजे किंवा मला सहा असं हे सगळं खोटं आहे. लिंगाची लांबी कधीही, जाडी कधीही वाढत नाही. तर त्यांच्या हाईटनुसार जर ती कमी असेल किंवा काही प्रॉब्लेम्समुळे, जसं मास्टरबेशनमुळे किंवा ॲक्सिडेंटलमुळे किंवा पालथं झोपल्यामुळे किंवा फिमोसिसमुळे जर ती शॉर्ट राहून गेली असेल किंवा त्याच्यात कमजोरी आली असेल तर तेवढी त्यांच्या हाईटप्रमाणे डेव्हलप नक्कीच करता येते. मग त्या ठिकाणी तुम्ही वेगवेगळे पेनाईल ऑइल्स असतात किंवा मसाजेस असतात किंवा व्यायाम असतात, तर या सगळ्या प्रकाराने ती डेव्हलप केली जाऊ शकते. बरेचसे पेशंट आमच्याकडे युनिक मल्टीकेअरमध्ये आल्यानंतर विचारतात की सर, याच्या ट्रीटमेंटची कालावधी किंवा याचे काही रिपोर्ट्स किंवा ट्रीटमेंट थेरपीचे खर्च वगैरे सगळं. तर हा प्रत्येकाला काही सारखा नसतो. जेव्हा पेशंट येतो, हे सगळे पेशंट्स वेगवेगळे असतात, त्यांच्या वेगवेगळ्या उंची असतात, वेगवेगळं राहण्याचं स्टाईल वेगळे असतात किंवा त्यांचे वजन वेगवेगळे असतात. तर त्यानुसार त्यांचं कोणती थेरपी द्यायची किंवा कोणती ट्रीटमेंट द्यायची, त्यामुळे या ठिकाणी आमच्या डॉक्टरांची टीम डिसाईड करते की त्यांची लांबी किती आहे आणि त्यांचं फॅट किती, त्यांचं वजन किती आहे आणि आपल्याला किती त्याच्यातनं डेव्हलप करता येईल. तर या ठिकाणी पूर्ण रिपोर्ट्स काढून, त्यांचं शारीरिक चेकअप करून, फिजिकल चेकअप करून, काही मशीन्स त्याद्वारे चेकअप करून, तर त्यांच्यातलं तापमान, तिथले अंडकोशमध्ये असले काही प्रॉब्लेम्स असतील, व्हेरिकोसिल किंवा हे सगळं बघून मग ठरवलं जातं की याला जर हायड्रोसिल आहे तर ते सक्सेस होईल का, किंवा याचं नॉर्मल आहे तर मग याचं किती वाढेल, मग मास्टरबेटमुळे त्यांची लांबी जाडी कमी झाली आहे का, हे सगळं पाहून ती थेरपी आम्ही इथे डिसाईड करतो. थेरपीचा ट्रीटमेंटचा कालावधी किंवा खर्च किती येईल हे तुम्ही आमच्या क्लिनिक हॉल क्लिनिकला आल्यानंतरच आम्ही तुम्हाला सांगू शकतो, जेव्हा आम्ही तुम्हाला फिजिकल चेकअप करू. समजा साईजच्या बाबतीत कोणाला काही अशी समस्या भेडसावत असेल तर त्यांनी Unique Multicare Clinic, Dwarka circle, Nashik इथे जरूर संपर्क करावा व आमच्या डॉक्टरांचं एकदा जरूर मार्गदर्शन घ्यावं, एकदा जरूर न लाजता फिजिकल चेकअप करून घ्यावा आणि मनातल्या शंका दूर कराव्या. जर त्यांचं खरंच पेनिस प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी वेगवेगळ्या ट्रीटमेंटसुद्धा अवेलेबल आहे. यातनं लवकरात लवकर आपल्याला डेव्हलपमेंट करून बाहेर पडता येतं. त्या ठिकाणी खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही जरूर संपर्क करून अपॉइंटमेंट बुक करा. धन्यवाद.